ओ मंग्या भाऊ, बँड चालू करत नाही रे भाऊ, कितला टाइम असा उभा ठेवशी आमले? काय म्हणी रायना तू? अरे भाऊ, म्हणत बँड चालू कर, त्या नाचणारा माणसे दम नी मारी रायनात, कवायस ना माले धक्का बुक्की करी रायनात त्या. अरे म्हणा दादा, अजून लोकेसले जेवणे खावणे ते करी लेऊ दे. एक डावना बँड चालू होईना ना, तू वाजी वाजी थकी जाशी, पण त्या नाची नाची थकावत नाही भाऊ. आणि मी काय सांगी रायनो तुले, बँड चालू कर आणि गर्दी नको करू आजू. नवरदेवना बापनी भलता कमी पैसा देल शेतस आपले बेनामा. असं शे का? बरं शे रे भो, तुले पटीन ते कर भो तू आते. सोन्या गण्या, ओ सोन्या गण्या.
काय रे भाऊ मंग्या भाऊ, काय सांगी रायना?
तुम्ही दोन्ही वाजा वाजा मा इतला गुंग हुई जातस ना, तुमले थांबाले सांगो तरी थांबतस नाही तुम्ही. येडाना माईक ठोकीच राहतस. आज मना इशारावर ध्यान ठेवजात बर का, मीनी इशारा करा, बँड बंद करू आणि लगेच आटी सटकू बर का, नाही ते एक फरमाईशावर एक फरमाईशावर चालूच राहत्यास नवालं.
अरे भो मंग्या भाऊ, बराबर सांगी रायना तू.
अहो माय, मी काय सांगी रायनो, रातना 10 वाजायला गया तरी या बँडवालानी एक गाणं सुद्धा वाजेल नाही शे. काय विचार मा येल शे वाडे? आता बँडवालाले बेनामा कमी पैसा देल शेतस, तो ठसायवारच बँड चालू करी, त्याना मग मी काय करसू? अहो माय, गोड बोलीस नाही त्याला एक गाणं ते चालू करायला लावा, नाही ते या लगन माना येल वराडी नया पाडती ना आपले. अनु याले लगन मा बँड लावाले पैसा नाही होतात, मग का बर लगनले बोलावत बट्टा हो आमले? का रे भाऊ बँडवाला भाऊ, एक गाणं वाजस का रे दादा? बोला ना हो दादा, कोणतं गाणं वाजू तुम्हाला? तुले पटीन ते वाज भो, पण वाज तू आते, उभा नको राहू. चला भो, रेडी, 1, 2, 3. आई मोबाईल वाली जमानी चाली, बलदीज नगरावाले, प्यार मना कराय कराय, दिनभर भलता मरय, प्यार मना कराय कराय, दिनभर भलता मरय. वा बँडवाला भाऊ, भलता भारी आवाज शे तुनावाला. आते जरासं पाणी बिनी खाई बी ले तू, मग तुना बँड वाजना चालू कर तू. लोके दम नी मारत बर का, चालूच ठेवजो. तुम्ही टेन्शन नको लेवा दादा, लोके नाची नाची थकी जातीन, पण आम्ही वाजी वाजी थकावत नाही. बबल्या, मी काय सांगी रायनो तुले, तुले काही जेवण खावण करणं शे ते करिये बर का भाऊ. ए पिपरी तुले भलती फुकणी परी बर का. अरे मंग्या भाऊ, तू टेन्शन नको लेऊ, आई मना दररोज ना काम शे. आई पिपरी मनी हातमाच रास, तिले फुकी फुकी मी कवच थकस नाही. अरे वा, याले म्हणतस खरा कलाकार. नाही तर या सोन्याले 10-15 मिनिटे जास्त ढोलकी ठोकायला लाव, लगेच सांगस तो, मना हात दुखी रायनात, मना बोटे दुखी रायनात. दादा, मले 100 रुपया जास्ती जे, 50 रुपया जास्ती जे, निस्ता नाटके करस तो.
ओ मंग्या भाऊ, मी मुलुक मांगा होती तुना कडते, पण तू कोठे लगेच दी देस कसं कसं मनाकडे 100-200 रुपया. अरे ओ पिंट्या, या बँड पार्टीना गाणा म्हणणारा गायक तू शे का रे?
मग ओ बाबा, मी शे ना. बोला, काय वाजू तुमनासाठी?
देख भो, गाणं मी ते सांगी देसू, पण ते गाणं तुले म्हणता नाही वाव असं वाटी राय ना भो माले.
ओ बाबा, हाय काय म्हणी राय ना तू? आमना बँड खानदेश ना एक नंबर बँड शे, मोठा मोठा बेना लेतस आम्ही लगन माना.
देख भो, बेना लेवाले नी महत्व, चांगलं गाणं म्हणाले महत्व शे.
अरे भो बाबा, तू सांग आमले, तुले कोणतं गाणं ऐकणं शे?
असं का भो, सावनना महिनामा प्यार करना शे, ते गाणं लाई देना जरासं.
भय दक रे बबल्या, दल्लानी जिंदगीना 4 दिन बाकी शेतस, आज म्हणे प्यार करना शे गाणं लाव म्हणे. बरं बाबा, रेडी, 1, 2, 3. सावनना महिनामा तुला याद करना है, सावनना महिनामा तुला याद करना है, याद करना है राणी तुला प्यार करना है, याद करना है राणी तुला प्यार करना है.
वा रे वा पिंट्या, तू जे बोलना होता ना ते खरं शे भो. तुना बँड खानदेशना एक नंबर बँड शे. घाबरू नको तू, मना नातूना पुढना महिनामा लगन शे, तुलेच बेन देसू मी त्याना लगनना बँड मान.
बाबा, तुमना गैरा गैरा आभार आमनावर, असाच तुमना आशीर्वाद राहू दे आमना डोकावर. बरं मंडळी, तुमना घरमा कोण लगन शे का? आमले बेन देजात बर का लगन ना. मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटसूत पुन्हा व्हिडिओमा. जय खानदेश.